सर्वोच्च न्यायालयाच्या 2006च्या निर्णयानंतर देशभरात राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणे स्थापन झाली. या प्राधिकरणांच्या पहिल्या एकदिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेत येथील उमाकांत मिटकर यांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत सहभाग नोंदवला. हे नळदुर्गवासियांसाठी नक्कीच अभिमानाची बाब आहे. 5 फेब्रुवारी 2024 रोजी हरियाणा हाऊस, चंदीगड येथे झालेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन मुख्यमंत्री मनोहर लाल, गृहमंत्री अनिल विज यांच्या हस्ते झाले. कार्यशाळेची प्रस्तावना निवृत्त IAS, Haryana प्राधिकरणाच्या अध्यक्षा नवराज संधू यांनी केली. ही प्राधिकरणे स्थापन होण्याआधी अनेक वर्ष लढा दिलेले उत्तर प्रदेशचे निवृत्त पोलीस महासंचालक प्रकाश सिंग यांनी यामागची पार्श्वभूमी सांगितली. देशभरातून आलेल्या प्रतिनिधींनी यावेळी त्या त्या राज्यात असलेली राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणांची स्थिती, नियम, कार्यपद्धती, असणाऱ्या अडचणी, देशभरातील नागरिकांसाठी या माध्यमातून पोलीस यंत्रणेविरुद्ध न्याय मागण्यांसाठी सुरू झालेल्या अनुभवांवर मांडणी केली. सदर कार्यशाळेत गोवा, झारखंड, उत्तराखंड, केरळ, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, आसाम, त्रिपुरा यासह त्या त्या राज्याच्या प्राधिकरणावरील उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती, IAS, IPS, police अकादमीचे अधिकारी, पोलीस महासंचालक उपस्थित होते.